चिपळूण तालुक्यातील धामणवणे खोतवाडी गावात आज सकाळी एक धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली. जिल्हा परिषदेतून निवृत्त झालेल्या वर्षा वासुदेव जोशी या 63 वर्षीय शिक्षिकेचा पाय बांधलेल्या अवस्थेत घरातच मृतदेह आढळून आलाय आणि संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही महिला एकटी राहत होती आणि विशेष म्हणजे गुरुवारी त्या मैत्रिणींसोबत ट्रिपला जाणार होत्या. सर्व तयारी झाली होती, पण बुधवारी रात्री अचानक संपर्क तुटला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा भयावह प्रकार समोर आला. घटनेची गंभीरता लक्षात घेता पोलिसांनी तत्काळ श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण केलं. श्वान सरळ मृतदेहाजवळून धावत जाऊन डोंगरावरच्या एका फार्म हाऊसपर्यंत पोहोचले. याचा अर्थ मारेकरी जंगलात पळाले असावेत अशी शक्यता वर्तवण्यात येते. वर्षा जोशी या मूळच्या गोंधळे गावच्या. 2011 मध्ये त्यांच्या पतीचं निधन झालं. त्या स्वतः शिक्षक होत्या आणि 6 वर्षांपूर्वी सेवानिवृत्त झाल्या होत्या. बुधवारी रात्री त्यांच्याशी संपर्क होणं बंद झालं. त्यांच्या मैत्रिणी वारंवार फोन करत होत्या, पण त्याला प्रतिसाद मिळत नव्हता. अखेर त्यांच्या मैत्रिणीनं शेजाऱ्यांना फोन करून विचारणा केली. मुख्य दरवाजा आतून बंद होता, पण मागचा दरवाजा उघडा होता आणि शेजाऱ्यांनी घरात प्रवेश करताना अंगावर शहारा आणणारा हा प्रकार उघड झाला. पाय बांधलेल्या अवस्थेत वर्षा जोशी मृतावस्थेत आढळल्या. सध्या पोलीस तपास सुरू असून जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. वर्षा जोशी यांच्या मृत्यूमागचं कारण आणि मारेकरी कोण याचा शोध आता पोलीस घेत आहेत. Prahaar digital, Chiplun.